नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, प्रत्येक व्यक्ती स्वप्न पाहतो. आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ हा वेगळा असतो. काही स्वप्न शुभ असतात तर काही स्वप्न अशुभ सुद्धा असतात. तर आपणास काही स्वप्न अशुभ वेळ येण्याच्या आधी पडत असतात, तर काही स्वप्न आपणास शुभ वेळ येण्याच्या आधी पडत असतात. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे, पण स्वप्नाचा खरा अर्थ आपणास माहीत नसल्यामुळे त्याचा आपल्यावर काय प्रभाव पडतो याची जाणीव आपणास नसते. काही स्वप्न आपल्यावर अशुभ वेळ येण्याच्या आधी पडत असतात, तर काही स्वप्न आपल्यावर शुभ वेळ येण्याच्या आधी आपणास पडत असतात. या व्हिडिओद्वारे मी आपणास 151 प्रकारच्या स्वप्नाचा अर्थ सांगणार आहे. यामुळे तुम्हाला कळेल की कोणत्या स्वप्नाचा अर्थ नेमकं काय आहे. तर मंडळी, आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ हे आपल्या भविष्याबद्दल सांगून जाणारा असतो. तर मंडळी, आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ विशेष असतो, जो तुमच्या भविष्याबद्दल अनेक गोष्टी सांगून जातो. बरेच लोक रात्री झोपेत विविध प्रकारचे स्वप्न पाहतात आणि त्यातील काही स्वप्न तर सकाळी विसरूनही जातात. पण तुम्ही स्वप्नात जे काही पाहता त्याचा अर्थ तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही पाहत असलेल्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ हा वेगळा असतो. तुमच्या प्रत्येक स्वप्नाचा एक विशेष अर्थ असतो, जो तुमच्या भविष्याबद्दल अनेक गोष्टी सांगून जातो. अशा परिस्थितीत आज तुम्हाला अशी काही स्वप्न सांगणार आहे, जी स्वप्न तुम्हाला पडत असतील तर तुम्हाला धनलाभ व आरोग्याचे फायदे मिळू शकतात. याविरुद्ध असे काही स्वप्न असतात जे पडल्यामुळे आपणास आर्थिक हानी सुद्धा होते. त्याचबरोबर आपलं नुकसान किंवा आपल्यावर कुठलं संकट येण्याच्या आधी आपणास अशी स्वप्न पडत असतात. तर जाणून घेऊया तुम्हाला पडणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा अर्थ. चला तर मग जाणून घेऊयात आपले स्वप्न आपणास काय सांगतात. स्वप्नात प्रेतयात्रा पाहणे किंवा शोकसभा पाहणे जीवनात काहीतरी प्रसन्नता येणार आहे असा संकेत आहे. स्वप्नात चिंचेचे झाड पाहणे हे आपल्यासोबत काहीतरी शुभ घटना घडणार आहे असा संकेत असतो. स्वप्नात जखम हे चांगले स्वास्थ्य राहील याचा संकेत आहे. स्वप्नात मंदिर पाहणे, स्वप्नात मंदिर पाहिल्यामुळे काहीतरी आपल्यासोबत चांगलं घडणार आहे असा संकेत असतो. स्वप्नात पाणी पाहणे हे समृद्धीचे संकेत मानले आहे. स्वप्नात पाण्यात पडणे हे दुर्भाग्यशाली स्वप्न मानलं जाते. स्वप्नात पाऊस पाहणे हे इच्छापूर्ती व चिंतामुक्त होण्याचा संकेत आहे. स्वप्नात पूर पाहणे हे अशुभ मानले जाते. स्वप्नात साप पाहणे हे खूप शुभ स्वप्न मानलं गेलं आहे. स्वप्नात पाण्यात पोहणे हे आपल्या जीवनात काहीतरी चांगलं घडण्याचा संकेत असतो व चांगली काहीतरी आपण सुरुवात करण्याचा संकेत असतो.
स्वप्नात समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये आंघोळ करत आहोत असं स्वप्न पडलं असेल तर आपण रोगापासून मुक्त होणार आहात. स्वप्नात बदाम, भाकरी, शेव, चकली पाहणे उत्तम स्वास्थ्याचे लक्षण आहे.
स्वप्नात
आपण अंथरूण घालत असताना पाहिलं असेल तर आयुष्यात काहीतरी चांगलं होणार आहे किंवा आयुष्यात वाढ होणार आहे असा संकेत असतो. स्वप्नात पाणी पिणे आपल्या जीवनात आपलं भाग्य आपणास साथ देणार आहे, सौभाग्य प्राप्ती होणार आहे असा संकेत आहे.
स्वप्नात
स्वप्नात नागवेलीचं पान खाणे किंवा पाहणे हे दाम्पत्य जीवनासाठी खूप अनुकूल स्वप्न मानलं गेलं आहे.
स्वप्नात
बर्फ पाहणे हे प्रेमामध्ये सफलता मिळण्याचे संकेत असतो. स्वप्नात गुलाबी रंगाच्या वस्तू पाहणे यामुळे प्रेमीसोबत मिलन होण्याचा संकेत असतो. स्वप्नात अन्न पाहणे हे नोकरीत लाभ होण्याचा संकेत आहे. स्वप्नात किडे मकोडे पाहणे हे व्यवसाय आणि नोकरीत उन्नतीचा योग आहे असा संकेत आहे.
आहे.
स्वप्नात घंटीचा आवाज ऐकणे यामुळे काहीतरी शुभ समाचार समजेल असा संकेत आहे. स्वप्नात कडू वस्तू पाहणे हे नोकरी व व्यवसायात लाभ होण्याचा संकेत असतो. स्वप्नात शृंगार पाहणे किंवा शृंगाराच्या वस्तू पाहणे यामुळे मानसन्मान वाढण्याचे संकेत असतात. स्वप्नात नारळ पाहणे किंवा प्रसाद खाणे काहीतरी शुभ घटना आपल्यासोबत घडणार आहे किंवा शुभ समाचार आपणास कळणार आहे.
स्वप्नात
स्वप्नात तूप पाहणे काहीतरी शुभ समाचार आपणास समजणार आहे याचा सुद्धा हाच अर्थ आहे. स्वप्नात पहाडावर चढणे यामुळे तुमच्या इन्कममध्ये वाढ होण्याचा संकेत आहे. स्वप्नात घर पाहणे हे धनलाभ आणि उन्नती होण्याचे लक्षण आहे. स्वप्नात आपलाच मृत्यू पाहणे हे इन्कम वाढण्याचे संकेत आहे. स्वप्नात हत्ती, गाय व मोर पाहणे हे धनलाभ आणि उन्नतीचे लक्षण आहे. स्वप्नात स्मशान पाहणे हे प्रतिष्ठा वाढण्याचा संकेत असतो. स्वप्नात पाल पाहणे अचानक धनलाभ होण्याचा संकेत आहे. अचानक धनलाभ होण्याचा संकेत आहे. स्वप्नात चांदण्या पाहणे हे इच्छापूर्ती होण्याचा एक संकेत आहे. स्वप्नात देवी देवता पाहणे हे अचानक येणारी खुशी दर्शवते. स्वप्नात नख कापणे हे रोगापासून मुक्ती होण्याचा संकेत आहे. स्वप्नात गोड खाणे हे मानसन्मान वाढण्याचा संकेत आहे. स्वप्नात फडकणारा झेंडा पाहणे तर हा विजयाचा संकेत मानला जातो. स्वप्नात जेवणाचे ताट पाहणे या स्वप्नाचा अर्थ शुभ सूचना मिळण्याचा संकेत आहे. स्वप्नात कावळा उडणे ही अडचणीतून सुटका मिळण्याचा संकेत आहे. स्वप्नात जंगल पाहणे हे आनंदाची वार्ता कळण्याचा संकेत आहे. स्वप्नात तलवार पाहणे हे शत्रूवर विजय मिळवण्याचे लक्षण आहे. स्वप्नात धन व रत्न पाहणे हे संतान सुख मिळण्याचे संकेत असतात.
स्वप्नात आंबा पाहणे हे संतान प्राप्तीचे लक्षण आहे. स्वप्नात मधमाशी पाहणे हे लाभ होण्याचा संकेत आहे. स्वप्नात अपमान पाहणे हे चिंतापासून मुक्तता होण्याचा संकेत आहे. स्वप्नात आकाश पाहणे हे धनात वाढ होण्याचा संकेत आहे. स्वप्नात झरा पाहणे दुःखाचा अंत होणार आहे असा संकेत आहे. स्वप्नात पाण्यात बुडताना पाहणे हे अडचणीला सामोरे जावे लागणारे स्वप्न आहे. स्वप्नात पाण्यात पोहणे हे आयुष्य वाढण्याचे लक्षण आहे. स्वप्नात इतर कोणाचा मृत्यू होणे असं पाहिलं असेल तर त्यांच्या आयुष्यात वाढ होणार आहे. ज्यांच्याबद्दल हे स्वप्न पडलेलं आहे त्यांचं आयुष्य वाढलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या बाबतीत काहीतरी चांगली गोष्ट घडणार आहे असा संकेत असतो. स्वप्नात घाण पाहणे, गटर पाहणे किंवा विष्ठा पाहणे यामुळे धनलाभ होण्याचा संकेत असतो किंवा आपली चांगली प्रगती होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नात नवीन कपडे पाहणे हे अशुभ संकेत मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.